नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे पहाटेच दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ब्लॅक फ्रायडे ते अगदी काहीच वर्षापूर्वी आलेला इंडियाज मोस्ट वॉन्टेड यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये अभिनय करत अभिनयाची छाप पाडणारे अभिनेते जितेंद्र शास्त्री यांचं दुःखद निधन झालेलं आहे. हिंदी व मराठी नाट्यक्षेत्रात त्यांना जितूभाई म्हणून ओळखले जायचे. एक दमदार अभिनेते अशी त्यांची ओळख होती. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये छोट्याशाच पण संस्मरणीय भूमिका साकारल्या. दरम्यान त्यांच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नाही. अभिनेते संजय मिश्रा यांनीही सहकलाकाराच्या आठवणीत एक पोस्ट शेअर करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. अभिनेते जितेंद्र शास्त्री यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कलाविश्वात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. जितेंद्र यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनयाचे धडे घेतले होते. ते नाट्यक्षेत्रात त्यांचे नाव विशेष लोकप्रिय होते. जितेंद्र यांनी कैद ए हयात, सुंदरी यासारख्या लोकप्रिय नाटकात काम केले आहे. तर त्यांनी Black Friday, India's Most Wanted, लज्जा, चरस यासारख्या चित्रपटात काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते जितेंद्र शास्त्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली.